MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज शिरूर येथील सभेमध्ये बोलताना मनातील खदखद व्यक्त केली. मी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचा मुलगा असतो तर मला संधी मिळाली असती, पण केवळ मी साहेबांचा मुलगा नाही म्हणून मला संधी मिळाली नाही, हा कोणता न्याय, असं अजित पवार आपल्या भाषणामध्ये म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी टोला लगावलाय. अजित पवारांना आणखी काय संधी मिळायला पाहिजे होती? त्यांच्या इतकी संधी महाराष्ट्रामध्ये कोणालाही मिळाली नाही. त्यांनी अनेक वेळेला राजीनामा दिला, पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीबरोबर शपथ घेतली, तरीही त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्री पद दिले. त्यांना आणखी काय व्हायचंय? पंतप्रधान व्हायचं असेल तर शरद पवार करू शकत नाहीत, असा टोला पृथ्वीराज चव्हाण यांनी लगावला. यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांनी महाविकास आघाडीच्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये किती जागा जिंकून येतील याबाबत महत्त्वाचं भाष्य केलं. माझाही अंदाज असाच आहे की आमच्या महाविकास आघाडीच्या तीस पेक्षा जास्त, कदाचित पस्तीस पर्यंत जागा येण्याची शक्यता आहे, असा मोठा दावा पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. एकोणीसशे सत्याहत्तरचं उदाहरण सांगतो. इंदिरा गांधी यांच्या विरोधात वातावरण होतं, एकही पंतप्रधान पदासाठी उमेदवार नव्हता, पण इथे दोन विचारांची लढाई आहे, असं पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.